3 नोव्हेंबर 1689ची ती भयानक काळरात्र. औरंगजेबाच्या सैन्यानं रायगड काबीज केला आणि रायगडावर काय मिळालं तर साक्षात शंभूपुत्र शाहूराजे आणि महाराणी yesubai दोघेही. दोघांनाही कैद झाली. कदाचित छत्रपती संभाजीराजांच्या वाटणीला आली तशी क्रूर हत्या देखील झाली असती. 7-8 वर्षाचं ते मूल आणि ती माऊली जिचं कुंकू त्या क्रूर कर्म्या औरंगजेबानं पुसलं होतं. काय वाटलं असेल दोघांनाही? संपवून टाकावं हे जीवन, करावा जोहार की द्यावा अजून एक जबरदस्त दणका आणि संपवून टाकावी ही पातशाहीच कायमची. छत्रपती शिवरायांची सूनच ती आणि ज्याच्यासमोर मृत्यूही ओशाळला त्या छत्रपती संभाजीराजेंची धर्मपत्नी त्या खंबीरपणे उभ्या राहिल्या. कदाचित त्या भयान काळ रात्रीही त्यांनी पाहिलं असेल दिल्लीच्या छाताडात धडकी भरत धावणारं मराठ्यांचं ते सैन्य. त्यांनी पाहिलं असेल की याच औरंगजेबाचे वंशज उद्या मराठ्यांच्या पायावर डोकं ठेवून आपल्या जगण्याची भीक मागतील. पण भविष्यातल्या त्या दिवसासाठी आज कर्तव्य करणं भाग होतं. कृष्णाच्या कर्मण्येवाधिकारस्ते या वचनाप्रमाणे महाराणी येसूबाईंनी राजाराम महाराजांचा राज्याभिषेक करवला होता आणि सांगितलं, तुम्ही सर्वही पराक्रमी मनसबदार यांनी एक विचारे होऊन राजाराम साहेब यास घेऊन बाहेर पडावे. तथापि थोडी बहुत मसलत पडली असतानाही हा किल्ला बेलाग वर्ष 6 महिने टिकाव पडेल. या कठीण प्रसंगातही रायगड लढवण्यावर त्या ठाम होत्या. तसा त्यांनी तो पुढे 8 महिना लढवला देखील. पण त्यानंतर जो त्याग त्यांच्या वाट्याला आला तो साधासुद्धा नव्हता. तर तब्बल 30 वर्षांची काळरात्रच जणू ती होती. पण त्यानंतर एक दिवस मराठ्यांच्या सैन्यानं, महाराणी येसूबाईंचा पुत्र छत्रपती शाहूंच्या सैन्यानं दिल्लीच्या मगरमिठीतून येसूबाईंना सोडवलं आणि तेही दिल्लीच्या बादशाला दिल्लीतच पाणी पाजून. पण हे झालं तरी कसं आणि केलं तरी कुणी, हे आज आपण बघणार आहोत. 3 नोव्हेंबर 1689ला रायगडावर शाहू महाराज आणि महाराणी yesubai दोघांनाही कैद झाली. तिथून पुढं हे मराठ्यांचं राज्य जिंकण्यासाठी औरंगजेब मरेपर्यंत झगडत राहिला, पण मराठ्यांच्या समोर पूर्णपणे हतबल होऊन याच मातीत मिळाला. तेव्हा महाराणी ताराबाईंना शह देण्यासाठी औरंगजेबाच्या मृत्यूनंतर 1707 साली दिल्लीचा पुढचा बादशाह मुअज्जम याने शंभूपुत्र शाहूंना सोडून दिले. पण भविष्यात मराठे वरचढ होऊ नयेत म्हणून एक हातचा राखून ठेवला आणि महाराणी येसूबाईंना मात्र कैदेतच ठेवले. मातेची पुत्राबरोबर ताटातूट केली. शाहू महाराष्ट्रात आले, त्यांनी राज्य मिळवलं. शंभूपुत्र शाहू छत्रपती शाहू झाले, पण त्यांची आई महाराणी yesubai मात्र दिल्ली शहाच्या कैदेत खितपत पडल्या होत्या.
मराठी मनाला ही गोष्ट बोचत होती. मराठे हळहळत होते, पण संधी मिळत नव्हती, कारण येसुबाईंना दिल्लीत ठेवले होते आणि दिल्ली खूप दूर समजली जात होती. दरम्यानच्या काळात काही अशा गोष्टी घडल्या ज्यामुळे येसुबाईंच्या सुटकेचा तो दिवस जवळ आला. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर दिल्लीच्याच बादशांना दिल्ली झेपेना, त्यामुळे बादशापेक्षा वरचढ दरबारी दिल्लीत तयार झाले. त्यात सय्यद हसन अली खान आणि हुसेन अली खान हे दोन सय्यद बंधू खूपच ताकदवर बनले. 1713 साली त्यांनी फर्रुख सियर याला दिल्लीचा बादशाह घोषित केलं. पण बादशाह बनताच याच फर्रुख सियरला सय्यद बंधूंचीच भीती वाटू लागली, म्हणून त्याने सय्यद हुसेन अली खान याला दक्षिणेत पाठवले आणि दक्षिणेकडे बलवान होत चाललेल्या मराठ्यांना सांगितले की तुम्ही हुसेन अलीला दक्षिणेतच संपवून टाका. पण मराठ्यांचे तेव्हाचे नवनिर्वाचित पेशवे बाळाजी विश्वनाथांनी उलटेच फासे टाकले. त्यांनी हुसेन अलीशीच हातमिळवणी केली. दोघांनाही एकमेकाच्या ताकदीचा अंदाज होता. या काळात मराठ्यांची ताकद एवढी वाढली होती की मराठ्यांनी तीन मागण्या हुसेन अलीकडे केल्या. पहिली की छत्रपती शाहूंच्या राज्याला मोगलांनी मान्यता द्यावी. दुसरी, मोगलांच्या दक्षिणेतील सर्व सहा सुभ्यांच्या चौथाईचे अधिकार मराठ्यांना द्यावेत. आणि तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे महाराणी yesubai आणि इतर मराठ्यांची मुक्तता करावी. या तिन्ही गोष्टींना हुसेन अलीने मान डोलवली. पण आता या मागण्या दिल्लीच्या बादशाहकडून अधिकृतपणे मान्य करवून घेणं गरजेचं होतं. बादशाह फर्रुख सियरनं मराठ्यांच्या तिन्ही मागण्या फेटाळल्या तेव्हा मराठ्यांनी दुसरीच चाल खेळली. औरंगजेबाचा एक लाडका नातू मोईनुद्दीन हुसेन मराठ्यांच्या ताब्यात आहे आणि त्याला घेऊन आम्ही दिल्लीला येतोय असं पत्र मराठ्यांनी बादशाला पाठवलं. मराठे दिल्लीला येणार म्हटल्यावर फर्रुख सियर घाबरला. त्यात औरंगजेबाचा नातू जिवंत आहे हा त्याला धक्काच होता, कारण तो आला तरी त्याची स्वतःची बादशाही जाईल असं त्याला वाटू लागलं. कारण बादशाह फर्रुख सियर हा स्वतः औरंगजेबाचा पणतू होता आणि मोईनुद्दीन हुसेन जिवंत असेल तर दिल्लीवर त्याचा पहिला हक्क झाला असता. आपल्या बापाला देखील सत्ता स्पर्धेतला शत्रू मानणारे मुघल यावेळी न घाबरतील तरच नवल. त्यानं हुसेन अलीला पत्र लिहून सांगितलं, जर औरंगजेबाचा नातू जिवंत असेल तर त्याला घेऊन तू दिल्लीला ये, मराठ्यांना आणू नको. काय ही मराठ्यांची दहशत. हुसेन अली म्हणाला, मराठे ऐकणार नाहीत, तुम्ही त्यांच्या मागण्या फेटाळल्या आहेत, मी त्यांना घेऊनच दिल्लीला येतो. मग त्या औरंगजेबाच्या नातवाला एका सुंदर हत्तीवर बसवून मराठ्यांचे पेशवे बाळाजी विश्वनाथ, त्यांचा पुत्र बाजीराव बल्लाळ, खंडेराव दाभाडे, शंकरजी मल्हार यासह 4000 मराठे दिल्लीवर चालून गेले. खुलताबादला औरंगजेबाच्या समाधीचं दर्शन घेऊन हा नातू दिल्लीकडे निघाला. मराठ्यांची दिल्लीवर ही पहिलीच स्वारी होती. यापूर्वी दिल्लीचं सैन्य महाराष्ट्रात येत असे, पण आता वेळ बदलली होती. आता महाराष्ट्राचं सैन्य दिल्लीत निघालं होतं. फेब्रुवारी 1719च्या मध्यात मराठ्यांचं हे सैन्य दिल्लीत पोचलं.
दिल्लीत औरंगजेबाच्या या नातवाचं दर्शन घ्यायला लोक गर्दी करू लागले. मग फेब्रुवारी 1719मध्ये सय्यद हुसेन अली मराठ्यांच्या तिन्ही मागण्या घेऊन बादशाला भेटायला गेला. बादशाने पुन्हा या तिन्ही मागण्या फेटाळल्या आणि पुढच्या 2 दिवसात मराठ्यांच्यावरच दिल्लीत हल्ले झाले. या हल्ल्यामुळे मराठे जास्तच खवळले. त्यांनी हुसेन अलीला धारेवर धरले. पुढच्या 2 दिवसांनी फर्रुख सियरच्या दरबारात हुसेन अलीसोबत बाळाजी विश्वनाथ स्वतः हजर झाले. संताप आलेल्या सय्यद हुसेन अलीने फर्रुख सियरला खाली खेचले आणि स्वतःच्या कटारेने त्याचे दोन्ही डोळे काढले आणि बादशालाच अदबखान्यात टाकले. दिल्लीच्या बादशाची ही दुर्दैवी अवस्था मराठ्यांनी पाहिली. सगळीकडून खिळखिळी झालेली दिल्ली मराठ्यांनी पाहिली. मराठ्यांचा पुढचा पेशवा बाजीराव बल्लाळ याला दिल्लीच्या या नामशेष होत जाणाऱ्या ताकदीचा चांगलाच अंदाज आला. त्यानंतर हुसेन अलीने 20 वर्षाच्या रफीउद्द राजत नावाच्या एका मुलाला पुढचा बादशाह घोषित केले. या रफीउद्द राजतने मराठ्यांच्या तिन्ही मागण्या मुकाट्याने मान्य केल्या आणि नव्या कराराप्रमाणे मराठ्यांच्या मागण्या मान्य करून वर मराठ्यांना 50 लाख रुपये खंडणीही दिली आणि त्यामुळे महाराणी येसुबाईंच्या सुटकेचा मार्ग देखील मोकळा झाला. 4 जुलै 1719 या दिवशी तब्बल 30 वर्षांनी महाराणी yesubai साताऱ्यात आल्या आणि आपला पुत्र शाहू याला मिठीत घेतले. काय कालवाकालव झाली असेल या दोघांच्याही मनात त्यावेळी. 30 वर्षांचा तो काळ डोळ्यासमोरून सरकन गेला असेल. 30 वर्षापूर्वी मोगलांचे कैदी म्हणून वाट्याला आलेले जीवन आणि आज एका दणक्यात सगळी मुघलशाही नकाशावरून पुसून टाकण्याची हिंमत असणारे मराठे, हे झालं तरी कसं? हे झालं प्रत्येक मराठ्याच्या लढण्याच्या उर्मीमुळे. हे माझ्या शिवशंभूंचं राज्य आहे आणि त्यासाठी कितीही यातना झाल्या तरी मागे हटणार नाही, मनातून खचणार नाही, अशा मराठ्यांच्या स्त्रियांच्यामुळं. ताराबाईंच्या शौर्यात आणि येसुबाईंच्या त्यागातच मराठ्यांच्या उज्ज्वल भविष्याची बीजं होती. त्यामुळं हा अखंड हिंदुस्थान जेव्हा मुघलांचा दास झाला होता तेव्हा देखील हा महाराष्ट्र सह्याद्रीच्या कड्याप्रमाणे ताठ आणि अभेद्यच राहिला. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या औरंगजेबाच्या नातवाला घेऊन मराठे दिल्लीत गेले होते तो औरंगजेबाचा नातू नव्हताच, तर शाहू महाराज आणि बाळाजी विश्वनाथांच्या डोक्यातून आलेला तो औरंगजेबाच्या नातवाचा एक तोतया होता. मोईनुद्दीन हुसेन नावाचा औरंगजेबाचा एक लाडका नातू पुण्यात 1696 सालीच वारला होता. त्या गोष्टीचा वापर मराठ्यांनी केला. तो मराठ्यांना दिल्लीपर्यंत पोहोचवण्यातला एक प्यादा होता. त्या तोतयाचं पुढं काय झालं माहीत नाही, पण महाराणी येसुबाईंची सुटका करण्यासाठी मराठ्यांनी त्याची शिडी मात्र वापरून घेतली.